मराठा समाजाला दिलेले अवैध कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे या मागणीसाठी ओबीसी समाज उतरला रस्त्यावर. हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव मोर्चात सहभागी. हदगाव तालुका कडकडीत बंद. उपोषणकर्ते अनंतवार यांची तब्येत खालावली. मराठा समाजाला देण्यात येणारे कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी गेल्या 11 दिवसापासून ओबीसी समाज उपोषणकर्ते दत्तात्रय अनंतवार हे उपोषण अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात बाजारपेठ बंद पाळत मोर्चा काढले आहेत. आज हदगाव तालुक्यातील पूर्ण बाजारपेठ बंद करत हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव शहरातील आंबेडकर चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले जात असल्याने कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी कार्यकर्ते अनंतवार हे 21 जुलैपासून हदगाव तालुक्यातील मोजे कवना या गावात आमरण उपोषण चालू आहे. आज रोजी उपोषणाचा 11वा दिवस असून दत्तात्रय अनंतवार यांची प्रकृती खालावली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. उपोषण हे ओबीसी समाज बांधवाच्या हक्काचे संरक्षणार्थ असून शासनाच्या वतीने विषयाची मागणी तात्काळ लक्ष घेतले पाहिजे, याकरिता 30 जुलै रोजी बुधवारी हजारो ओबीसी बांधव हदगाव बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. जोपर्यंत कुणबी प्रमाणपत्र रद्द होणार नाही तोपर्यंत समोरील उपोषण चालूच राहणार असल्याचे उपोषणकर्ते अनंतवार यांनी प्रतिक्रिया दिली.
माझा उपोषणाचा आजचा 11वा दिवस आहे. शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. कारण माझी एकच मागणी आहे की ओबीसीच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये, ते देण्यात येऊ नये आणि जे प्रमाणपत्र दिले आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे. जर समजा यावर त्यांनी काही नाही केलं, माझ्या रक्ताचा किंवा श्वासाचा अखेरचा श्वास संपेपर्यंत मी लढत राहणार.
काल चव्हाण साहेबांनी वक्तव्य केलं की ओबीसी समाज जे प्रमाणपत्र देण्यात येत आहे ते खरे आहेत, काय सांगा?
त्यांनी संविधान आणि कायद्याचा अभ्यास करून बोललेले नाही.
कवाना परिसरामध्ये आमचे ओबीसी बांधव आदरणीय दत्तात्रय पांडुरंग अनंतवारजी हे मागील 11 दिवसापासून उपोषणाला बसलेत. यांना पाठिंबा देण्यासाठी या परिसरातील संपूर्ण ओबीसी समाज यांनी परवाच्या दिवशी तामसा बंद केला होता. काल हिमायतनगर बंदचं आम्ही आवाहन केलं होतं आणि आज हदगाव परिसरातील पूर्ण बाजारपेठ आम्ही बंद केल्यात. या बंदला आपल्या सर्व ओबीसी बांधवांनी, व्यापारी वर्गांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि सरकारला आम्ही ही विनंती करू इच्छितो की हे जे आमची मागणी आहे, प्रमुख मागणी याच्यामध्ये मराठा समाजाला जे कुणबी ओबीसी म्हणून प्रमाणपत्र देण्यात येत आहे, ही घुसखोरी ओबीसी समाजामध्ये होऊ नये, गरीब मराठाला आरक्षण भेटावं ही आमची मनोमन तळमळ आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाची ही भावना आहे, पण आमच्या ताटात नको, आमच्यातून हिस्सेदारी भागीदारी नको, म्हणून सरकारला हा इशारा आम्ही देतो, विनंती करतो वारंवार की हा प्रश्न त्वरित सोडवावा, नसता संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाज हा रस्त्यावर येईल आणि याचे पुढे पडसाद हे वाईट उमटतील, असा एक विनंती करू इच्छितो मी. जय ओबीसी.
गेल्या 10 दिवसापासून अनंतवार साहेब 11वा दिवस आजचा आहे. 11 दिवसापासून अनंतवार साहेब जे उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत, पण तालुक्यामधील ज्यांनी मराठा समाजाचे आमदार, खासदार, मंत्री आमच्या मतदानावर मोठे झालेत, त्या एकाही आमदारा खासदाराला आतापर्यंत आमच्या उपोषणकर्त्याची आठवण आलेली नाही. फक्त आमचं मतदान घेण्यासाठीच हे लोक या ठिकाणी आहेत का, किंवा आमच्या उपोषणकर्त्याला कुठलाही न्याय मिळणार नाही का, हीच आज यांच्याकडून आम्हाला ही बाब दिसून येत आहे. त्यामुळं आता जर आमच्या उपोषणाला जर तात्काळ त्यांनी त्वरित जर न्याय नाही मिळाला तर येणाऱ्या काळामध्ये आमचं उपोषण हे उग्र पद्धतीनं होईल. त्याचबरोबर काही समाजकंटक आमच्या उपोषणाला किंवा आमच्या आंदोलनाला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतायत. आमचा त्यांना आजपासून हा इशारा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून त्यांच्यासोबत धीरानं लढणारे हे फक्त ओबीसीचेच मावळे होते. त्याच्यामुळे आमच्या मनगटामध्ये जो जोर आहे तो जोर अजूनही कायम आहे. तो आमचा परीक्षा घेण्याची त्यांनी प्रयत्न करू नये. जर करता त्यांनी असंच चालू ठेवलं तर आम्ही आमच्या मनगटातली ताकद त्यांना आमच्या आवाजातून आणि आमच्या संख्येतून दाखवून देऊ.
दत्ताजी अनंतवार यांना आजचा 11वा दिवस आहे. काल परवाला आम्ही तामसा बंद केलं, काल हिमायतनगर बंद होतं, आज हदगाव बंद आहे. आज आमचा समाज एकोट्यानं वटलेला आहे. ओबीसी समाजावर जे काही मराठी समाज घुसखोरी करून पाहते, ओबीसीमध्येच आम्हाला आरक्षण म्हणते की ओबीसीमध्ये आरक्षण त्यांना देण्यात येऊ नये आणि प्रमाणपत्र जे काही कुणबीमध्ये दिले ते रद्द करावं, यासाठी उपोषणाला बसलेले अनंतवार यांना सर्वांना आम्ही पाठिंबा दिला. आता या जागेवर आपल्याला RDC साहेब येणार आहात, ADM साहेब येणार आहात, सर्वजणांच्या निर्णयावर जे काही निर्णय आता पुढचा होईल त्याला आम्ही सहकार्य करायला तयार आहोत.
आज दत्तात्रय अनंतवार 11 ते 12वा दिवस आहे आमरण उपोषणाला बसले, पण शासनानं आत्तापर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. आम्ही परवाला तामसा बंद केलं, काल हिमायतनगर बंद केलं, आज हदगाव बंद केलं. शासन जर असा निर्णय घेत नसेल तर आम्हाला ओबीसी बांधवाला याच्यानंतर असं उग्र आंदोलन करावं लागेल की पूर्ण जेल भरो आंदोलन करावं लागेल किंवा अर्ध नग्न आंदोलन करावं लागेल. याच्याशिवाय हे शासन आमच्या गोरगरीब समाजाची दखल घेत नाही. मी एवढा इशारा देऊ शकतो.